नमस्कार मित्रांनो, पुण्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला मोठा धक्का. मुळशी तालुक्यातील शेकडो पदाधिकारी भाजपात. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्या अगोदर पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात एक मोठा राजकीय भूकंप झाल्याचे मुळशीच्या राजकारणाला एक कलाटणी मिळाली आहे आणि ती आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अनेक माजी पदाधिकाऱ्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत माजी आमदार संग्राम धोपटे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी मुंबई कार्यालयात शेकडो जणांनी पक्ष प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा कार्यकर्त्यांनी कमळ हाती घेतला आहे. मोठ्या प्रमाणावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केल्याने हा पक्षासाठी मोठा धक्का मानला जात आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चा बांधणीला सुरुवात केली असून भाजपने देखील स्थानिक पातळीवर प्रत्यक्ष तालुक्यात लक्ष केंद्रित केलं आहे. प्रवेश केलेल्यामध्ये राष्ट्रवादीचे मुळशी पंचायत समितीचे माजी सभापती पांडुरंग ओझरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वाती हुलवळे, जिल्हा नियोजक समितीचे अध्यक्ष Amit Kandare, P M R D एचे सदस्य सुखदेव तापकीर, अजित पवार गटाचे भोर विधानसभा माजी अध्यक्ष सुरेश हुलवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पांडुरंग राक्षे, अमृता हिंगडे यांचा समावेश आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.